चिकन बारीक करतोय, कांदा कापायचंय, काम चाललंय.
जागाच नाही.
घरात कधी काम केलं नसेल हे बघा.
कांदा टाकला मग सगळा.
टाकू दे.
टोमॅटो टाकायला सांगितलं होतं पहिला.
तुका तुझा.
चिकनचा रस्सा आहे, चिकन रस्सा आहे. बघा, एवढी फॉल्टन आहे एवढी.
त्या दोन ताटावर चिकन नको देऊ.
तर मित्रांनो, जेवायला या.
बस नाही तर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज सर्व पोरांनी मिळून party बनवायचं ठरवलं आहे. तर खालती समाज मंदिरात आलो आहे. हे बघा, हे आमच्या वाडीचं समाज मंदिर आहे. आणि आता मी तांदूळ आणायला चाललो आहे.
पुढच्या संडेला आपल्या मॉकटेल करण्यासाठी ठेवले ते त्याचं ते सांग तुला आणायला.
आणि इकडे बघा, इकडे तयारी चालू आहे.
माझं फोन नाही आणणार रे.
हे कापाय घे तू.
आणि कसं?
अभय, थांबा, आलो.
मित्रांनो, आम्ही दोघांनी लवेलला जाऊन एवढं सर्व सामान आणला, तरी पण आम्हाला अजून पण कामही लावतायत. त्यांनी अजूनही काही केलं नाही, चूल सुद्धा पेटवली नाही मित्रांनो.
हे बघा, सर्वात लेट सर्वात लेट येतात.
असे मित्र आपल्याला नको आहेत. हे बघा, हे नुसते खायला येतात. हे पोरं आहेत ना नुसते.
फक्त खायला फक्त खायला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बघा बघा.
तर party साठी तांदूळ घेऊन येतोय.
भाई, 5 मिनिटात आणतो फक्त, जास्त वेळ नाही. आणि
तर चला.
मी पण नाही आणला.
हे बघा, कधी घरात कामं केली नसली. बघा, इकडं किसायचं काम चालू आहे. चिकन बारीक करतोय, कांदा कापायचंय, काम चाललंय.
जागाच नाही.
घरात कधी काम केलं नसेल. हे बघा, इकडे चेहरा बघा मित्रांनो, चेहरा बघा.
बघून ठेवा.
हसरा चेहरा आहे, हसरा चेहरा बघा बघा.
वाडीचे पुढील कुक भावी.
भावी काय ते
इकडे दोन बाहेरून आचार्य मागवले.
हो, गप्प बस. आम्ही बाहेर आलो.
हे बघा, चूल पेटवण्यात माहीर, आग लावण्यात माहीर असणारे.
अरे, कहना क्या चाहते हो?
हे दोन कलाकार, चेहरा दाखवा.
ते खेळा मागवले.
इकडे बघ. ए, आग लावण्यात माहीर असणार. हे बघा, बरोबर आग लावलं नाही, आग लावायचीच काम करतात ते.
कंटिन्यू त्या लोकांचा.
तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला कशी आजची party होणार आहे ती.
जातात ना दोघं.
कांदा बस ना.
नाही.
मसाल्याला काय नाही.
बाबा. अरे काय बाई, एवढूच.
परबे खोबरा किसतोय. परबे, खोबरा दाखव.
हल, मसाला फोडणीला पण कापायला लागेल.
तिकडे दाखव असं. आय शपथ, बारीकच काम चालू आहे.
ए, भात टाका, भात टाका.
एक हात धुवायला लागेल ना.
काम कर वाच, काम कर.
भाई, आताच लावेल बंद सामान घेऊन.
नाद नाही करूचा. दही घेऊन ये.
काही पुरणार नाही.
रेणू यायचं नाही, घेऊन येईल बघ.
रेणू एक तास एक.
मित्रांनो, आधीना तयारी आहे बघा, इकडे आग लावायची कामं चालू कर. बस जरा, जास्त नको भेटू.
गावची माझी सरपंच.
आमच्या गावचा पोस्ट चालू आहे.
आता थोडं चलत पाहू शकता बघा, पाहू शकता.
200 रुपये घे.
अक्का पॅकेट टाकू?
एक एक रुपयाला घेतला तो, पण त्यांचे पैसे पण जास्त खर्च केले नाही.
हे बघा, हे बघा.
नाही होईल ना जास्त.
48 रुपये झाले म्हणून आम्ही
मॅरिनेशन चालू आहे. लिंबू काय हातात राहत नाही.
लागून नको देऊ.
आचारी पाहिजे असतील ते बोलवा.
15 आणलाय, 15.
आचारी हवे असतील ते कमेंट करा.
पाकिट टाकलेलं आहे त्या दिवशी.
बायची जुल्फ बघतोय.
बाय काय करतेस?
खोबरा.
मला वाटलं तांदूळ तळायला लागले, मला वाटलं तांदूळ तळायला लागले.
त्या बायची केस थोडी.
कुठे माझ्याकडं कांदा वाचताना
त्या पुष्पाची थोडीशी केस.
कापड बघ, घाबरल व्हिडिओ.
चल तो काय येते तिथे.
थांब, लसूण भाजूया.
अरे या काटीन करपवला जो.
नाही.
बघ बघ, मेला आहे धावावर कसं मरतोय बघ.
ते दोन तरी काटे कशाला टाकायचे?
काठीची व्यवस्था करता आलो. मित्र दरवाजा
अरे शाबाश, एकदम खतरनाक काम एकदम.
मित्रांनो, दरवाजा आहे वाडीचा तक्त्यानं आज करून टाकले. तुटलाच होता तो, खराब झाला होता.
बस झाला लालू असा.
हे बघा, फाटेची व्यवस्था करतायत दोन खिलारी जोडी, दोन खिलारी जोडी. अरे तू आला की मजा येईल. जास्त पाणी टाकू नका.
चल, जास्त झाला वाटलं.
मग मी त्यांना ते
टोमॅटो सूप रेणूसाठी खास. इकडे टोमॅटोचा ज्यूस केलेला आहे. इकडे कांदा कापते. काय मिसल बनवतेस? हे आचारी माहेरून मागवतो.
हे चुका असतील त्याला. हे तेजपत्ता जागेवर.
तेज पत्ता कुठं काय आहे?
तुमच्या घरात आहे ना?
नाही ए, पण तू टाक.
काय?
पाणी टाक ना.
असं टाक.
बोट जातील.
असं धरणे का नाही, असं होत नाही का?
अरे बस बस.
बस, काय नाही, कर कर. बाय सोडून टाकशील कारागर तू. मसाला बनवायचं काम चालू आहे इकडं. हा, इकडं बघा, सामान गच आहे इकडे. काय पाहिजे ते फक्त सांगा. सामान गच आहे. हे मिरच्या एवढं काय करते बाय? मसाल्याला
मी बाबा
झोर काट.
अरे एवढा पाणी.
अरे असू दे.
अभय तिथली.
मसाला तयार झालेला आहे.
ए अर्धी पाना ठेव. जो टाकला ना
कुस्करून काय टाकतो?
या जो संकेत तुम्ही ना कायदे बाना करता.
मी काय बोलते, मीठ टाकू काय?
हाताने पले. हा बस बस. ए हवे दे बस.
भात शिजत टाकलेला आहे आता. हे बघा, आचार्य आचार्य बोलवले, वेस्ट इंडिजवर आचार्य बोलवले.
नको ना, पेस्ट टाकणार ना.
फोडणीसाठी कमी करते म्हणते. काम चालू आहे, वर्किंग प्रोग्रेस.
इकडं पण दाखव. हा तांदूळ इकडं पण दाखव.
अब्बा, तू कशाला ते तांदळाची भाजी?
रेणू कलई लावते.
अर्धी भातात पण टाक.
डोले बिले मार. अरे माती आणू काय अजून सिमेंट बिमेंट?
तू पवन प्लास्टर करायला हे.
लेवल घेते.
लेवल.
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 वालपेत घेते, वालपेत.
चव येऊ दे चव.
पहिली आपल्या काजूच्या भाजीची नशीब आपला असंच असतो.
धूम्रपान सेहत के लिए हानिकारक.
खायला पोटभर.
चेहरा नाही दिसत तुझा. इकडे भात ठेवलेला आहे याच्यावर शिजत.
काय बोलतोय?
इकडे रेणुका लेवल घेते टोपाची.
लालू तिथं विसतो भेटो इकडे आबाय.
आणि इकडे ड्रीम इलेव्हन, ड्रीम इलेव्हन दाखव.
हे राहिलं ना.
हे 50 रुपयात 1 करोड कमवायचं त्याचं स्वप्न बघा.
ते जेवण केलं असतं ना तर तुम्हाला उरली भाजी काय भेटली असती.
ते फोडणीला.
फोडणीला टोमॅटो चिरते बाई. काय कोथिंबीर.
हा ग्रेव्ही मसाला ठेवा, नाही तर टाकून द्याल कागद म्हणून एक वापरलेलं.
काय दही घ्या, दही घ्या.
मित्रांनो, रस्त्यावर फिरताना तीन माणसं भेटलेत आम्हाला, लय गरीब आहेत. रस्त्यावर फिरवती, 4 दिवस काय खाल्ली नाही त्यांनी. आणि पाणी काय जण भेटला नाही बघा.
मी नवी तो.
जरा चेहरा दाखवा हो.
ए, हे आता इथे कचरा काढून घेते.
चेहरा दाखवा जरा. 4 दिवस काय पोरांनी खाल्ली नाही.
कांदा टाकला मग सगळा.
टाकू दे.
टोमॅटो काय सांगितलं होतं पहिला.
तुझा तुझा.
कांदा लावला. आणि चाललं टाकलं त्याच्यात.
तो शिजायला व्यवस्थित.
या, हे, बस.
मी त्याला मागा.
नका रे. घरात जेवायला ती.
आम्ही याला काय दाखवतोय?
सार्थक जसा काही इथं
हलत पडली तरी काय सांगते.
हलत नाही ती.
अरे हलत नाही, गरम.
टॅमॅटोची पेस्ट घे.
करपवला नाही.
खाऊ नको कोणी हे.
कस्तुरी मिरची टाका, कस्तुरी.
थांब. अरे.
ते आणि कमी टाक, कमी टाक. बस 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 अरे बस.
बस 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 बस.
टाक अंड्या, अरे टाक ना आणखी.
हळद.
बस बस संकेत.
बस बस, नाचती.
हा फोड जरा.
फोडलेला आहे ना, हा घे ना, तो नको फोडू. हा ठेव, तो ठेव.
काय नको बोलू
टाक तो पण पॅकेट जरा राख लागू दे.
सगळं नको टाकू. कार्ट्या राकट करशील.
नाही नाही, 2 किलो चिकन आहे हवाय.
नाही होई.
अरे बाबू, नको टाकू.
हा फोडून दे ना तो जवळ नको.
फोड याला फोड.
बस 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 बाबू बस कर.
ए त्याच्या आतमध्ये
ए अरे.
पाणी होतं जरा त्याच्यात.
हे हे ह्याला फोड, ह्याला फोड.
भाजायला लागतो.
पाणी टाक पतू त्याच्यात जरासा.
ना ना टोमॅटो.
आता हिला तेल सुटू दे.
हा चालू ना तसं. टाक.
तो नंतर वरून टाकायचं.
माहोरीला का मसाला कुठे
तू शांती घे, तू तुझा घे, शांती घे.
बघू दे कसं झालं.
ए नको, तो मसाला वरून टाकायचा.
नाही ना बरोबर.
अरे नको, राकट करा. ह्याला पाणी सुटू दे सगळे. झाकण ठेव जरा.
थांब जरा.
इकडे मसाला वगैरे बनवतोय, ग्रेव्ही झाली आहे.
जरा आण ना थोडी.
इकडे भात ठेवलेला आहे.
पण तुम्ही ठेवल ते.
हा
आता कुठं टाकतेस? नंतर टाकायचा ये.
बघ इकडं.
अगं ग बाचारी अरे मेलो ना.
हे आचार्य वेगळा आहे
काय खीर करतेस बाय सारखी
बाई खीर खीर बनवतोय.
बाय घुमाट कशी लय बारीक आहे.
ना समजतोय म्हणून जागा बसायला दगड दे.
फटफटीत होते.
बरोबर तर
घरात गेला 2 किलो मटण घेऊन ये परत.
उद्या party हवी मला मग संकेत कडनं.
तुला टाकेन आज.
कसली?
आता काय वाटण लावलं असतं.
हा चांगला झाला की संकेतला उद्या कापणार.
आता ह्याच्यात पाणी टाक.
मुंबईला गेलेला आचारी.
त्या मसाल्यात.
थांब जरा, आधी नको टाकू.
आता उपाशी ठेवणार होती.
तुम्ही इथलं गप बसा नाहीतर.
तर आपण सेपरेट करू दोघं. अरे सरम सांडे तो काही पार्सल चिकन न्यायचं नाही खायला वासनाचा.
जरा धीर घ्या तुम्ही.
चिकन तयार होतोय आता.
शिव्या देऊन देऊन होतोय.
मी आलो
ये, हा टाक.
या व्लॉग मध्ये जर शिव्या ऐकायला आल्या तर ते इग्नोर करा, कारण की या आमची कार्टिका धाडातली नाही, शिव्या शिवाय व्लॉग होणार नाही आमचा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ठीक आहे, ते मोबाईल आण रे.
तर आता सगळं तयार झालं दाखवीन. चला बाय. सार्थक काय टाकतो सांगत जा.
टाकलास तो.
हा चिकन ग्रेव्ही मसाला बाबा नो, मस्त चिकन बनवला मी आज.
अंड्याच्या करा
तुम्ही फक्त खायला.
मित्रांनो हे बघा आमच्या गावातली माणूस आहे हा पोरगा शुभम रेमजे, सुप्रसिद्ध ड्रायव्हर.
सुप्रसिद्ध ड्रायव्हर. कोणाला पण कॉल हवा असला तर आपला नंबर, मोबाईल नंबर आमच्या कमेंट बॉक्स.
हा त्याचा डमडम आहे. बघा कसला सजवलाय.
किती गाडी घेऊन शकता, किती लांब राहायचं असलं तरी हा भाऊ आमचा जाऊ शकतो.
कधीही कॉल करा, कधी एनी टाइम, कधी सकाळ दुपार रात्री कधी
तोंड दाखवा, तोंड दाखवा रे.
कधी पण तो आपल्यासाठी हजर राहणारच.
कधी पण येईल, एनी टाइम कंडिशन.
गाडी बघा एकदम म्हणजे फोर व्हीलर मध्ये बसल्यासारखा फील येईल.
प्रोफेशनल आतमध्ये फोर व्हीलर मध्ये बसल्यासारखं.
पालखी आले कुठं?
त्याच्या पुढं फोर व्हीलर पण फिकी आहे. गाडी बिडी बघा मस्त सजवले बघा. तर मित्रांनो जर तुम्हाला गाडी पाहिजे असेल भाडं तर हा बघा हा नंबर आहे,
चालत की नाही बघ. पाय काढ की नाही
या नंबरवर कॉल करा. तर शुभम रेमजे याचं नाव आहे, तर तो नक्की येईल.
केला तुझं इथं ब्रेकर पाय सांगितलं तुला मी. कुठे
सार्थक उंगल्या करू नको.
हा स्टार्ट.
ते दरवाजा तिकडंच उघडा आहे. थांब, मला बाजूला होते. ड्रायव्हर काय धडातला नाही तू टेकवशी. तर मित्रांनो, जेवण रेडी आहे. बघा, इकडे जेवायला बसले.
हा, बोल.
इकडे भात आहे.
अगं भात वर काय?
चिकन.
कोण आहे?
बाबा यांनी.
काय शिरा केली नाही तू?
चिकनचा रस्सा आहे, चिकन रस्सा आहे. बघा, एवढी फलटण आहे सगळी.
ए, एका दे अनिकेत, त्या दोन ताटावर चिकन नको देऊ.
तर मित्रांनो, जेवायला या.
बस नाही तर आम्हाला काही.
कसं आलंय जेवण?
किती चिकन नका.
जेवण कसं आलंय बघ, खाणी मला सांग.
जेवण.
रस्सा, इडली, सांबार, चटणी चटणी आणि मित्रांनो, या पोरांनी खूप मनाव घेतलं नाही, आधीने खूप मनाव घेतलं नाही.
तुला माहिती आहे, अभयच्या इथं मॅगी बनवली कोण कोण होता?
तुझे नको वाटलं.
अभय आचारी.
अभय आचार्य टाक ना, मसाला टाक, सगळं टाक. कमी आणली तेव्हा पण.
मित्रांनो, स्प्राईट पियाला या. स्प्राईट पियाला या.
तेल होता.
बाहेर जा आता.
बस बस, लय नाचला.
त्याचा काढ आधी, त्याचा काढ.
स्टँड वर करून चल तयार रेडी.
ए भैया,
हे सोनी, तुझा हे मोबाईल घरी नेऊ?
होय, त्याच्यात होय.
नाही, मी पाठी.
नॉर्मल या बरं, ते सांग बघा.
ग्लास लहान आहे, लहान आहे करून बघ.
हे ग्लास लहान आहे.
यांची ग्लास मोठी आहे.
तुला माझ्याबरोबर यायचंय माहिती आहे ना?
या थंडा पेला, या थंडा पेला.
आता तू घेतलेला मला काय माहिती मोबाईल.
ए, ते पाट पण व्यवस्थित धुवा.
इकडे भांडी पडले तेवढी घासायची आहेत आता. हे बघा, एक हा हा हा, हे घासणार आहेत भांडी.
पण बाय साबण.
पिशवीत आहे बघ.
ए हा बघ, इथं माग आहे.
भांडी घासायची कामं चालू झाली आता मित्रांनो. जेवण वगैरे झालेलं आहे.
धर, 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 धर.
हा, तो आणत जा एक एक. चांगली घासून ठेवा, परत कोण म्हणाय नको काय. हा, शाबाश. यांना काही ट्रेनिंग द्याय नको, सवय आहे त्यांना. म्हणून अशी अशी दोन माणसं शोधून आणलेली आहेत आम्ही खास भांडी घासाय.
कॅप्टन पण नाही केला आणि कॅप्टन पण नाही केला.
कसं कसं?
बाहेर असंच केलं ना.
काय रे तिकडे बघ, रसना बनवतो तुझा.
तर मित्रांनो, आता party वगैरे करून झाले, जेवण झालेलं आहे.
हा बघा कप मित्रांनो. बाय बाय बघितली ते.
तर मित्रांनो, ही मज्जा अनुभवायला गावातच राहायला लागतो आणि आज आम्ही ती अनुभवतोय. हे बघा.
मी गेलो तरी फरक नाही, नाही गेलो तरी फरक नाही.
ए बाय.
तर आता थोड्या टायमाने आम्ही प्रत्येकजण घरी जाऊ. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. चला रे.